सेल आणायला चाललो आम्ही.
हां, कोण कधी सेल मुंबईला मिळतात, ते काय इथे मिळतात?
असं लाल सेल.
लाल सेलच मुंबईला मिळतात गाडीचे. काय मी जरा येते जरा पावसातनं फिरून. हं? का कशाला
थांब, आम्ही सेल आणायला जाणार आहे.
जावा तुमचं तुम्ही, मी जाऊन येते.
स्कूटर घेऊन या.
होय, मग काय चालत जाणार आहे मी? हं. मी जरा पावसातून फिरून येते. लाईट बघ कशी करते, जाते येते जाते येते. हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. जोरदार पाऊस पडतोय. आज आहे संडे आणि बाजारात निघालेली आहे. बघूया पावसातून जरा फिरून येते शरीरच्या भाषेत. आज संध्याकाळी जाणार आहे दीदी, त्याच्यामुळे मासे मिळतात का बघून येते. येऊ नको हा शर्विल, जा घरात जा.
तू काय जाते मग?
दीदीचं सामान आणायचंय, दीदी जाणार आहे माहिती आहे ना आज. तिचं काय काय सामान राहिलेलं आहे ते घेऊन येते. नको बाजारात मी जाऊन आले, पण ह्याने रेनकोट घालून इथे पावसातनं मजा केलेली आहे. केवढा पाऊस आहे बघा. तिथे जरा म्हटलं व्हिडिओ करावा, पण भरपूरच पाऊस आहे. मासे काय मिळाले नाही, फक्त कोळंबी तेवढी मिळाली, मोठी कोळंबी तीच तेवढी घेऊन आली, बाकीचा मासे नाहीच आहेत काय. इथे काय मुलांना खायला थोडंसं आणलेलं आहे. ए शर्विल, ए शर्विल, चल घरात. वेड आहेस काय? पावसात का भिजतोय? हा?
लाल.
हवा कसला पाऊस पडतोय. जवळजवळ वीस एक दिवस झाले असा पाऊस पडतो, पाऊस काय उघडायचं नाव घेईना झालेला आहे. ए, घरात चल पावसात ना. चलू चल घरात चल, पावसात भिजू नको चरबी. कसला पाऊस पडतोय, भयानक पावसाचं रूप आहे.
गुरुपौर्णिमेच्या हार्दिक
Thank you thank you thank you thank you.
दे दे तू धर.
देणार शरू, तू देणार आहे?
खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
पप्पा, पुढे बघूया.
ए तिथं जाऊन दे जा.
ते बघा, बघा जरा खाली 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 बघा.
काय काय कुठं आहे?
अहो, हे काय?
हा जा दे जा, तू उचल.
हे काय?
गाडीवरती फुल ठेवलंय. घ्या ते.
गुढीपाडव्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आधुनिक पद्धत.
पाया पडतो म्हणतो.
पावसातून लेकीसाठी मासे आणायला गेले, पण मासे काय नव्हते. होते मासे पण काटेरी वगैरे असे होते, म्हणून कोळंबी घेऊन आले. आणि आता मिस्टरांचं जेवण बनवून बाजूला ठेवते, कारण ते शुद्ध शाकाहारी आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी बनवणार सोयाबीनची भाजी ती बनवते, ते बाजूला ठेवते सगळं जेवण त्यांचं, आणि त्याच्यानंतर मग आमचं जेवण बनवायला घेते. कोळंबी फ्राय करायची, त्याला मसाला लावून ठेवलेला आहे. वरण तयार आहे इकडे, सोयाबीनची भाजी पण तयार आहे, चपात्या झालेल्या आहेत, इकडे तयार आहेत गुलाबजाम. काही गुलाबजाम इकडे गडबडीत करपलेले आहेत, करपलेले गुलाबजाम हे मला आवडतात. कढई ठेवलेले कोळंबी फ्राय करण्यासाठी. बाकीचं सगळं जेवण आटपलं, आता करायला लागलेली मी कोळंबी फ्राय, कारण ह्यावेळेस मोठी कोळंबी मिळालेली आहे. तेव्हा मुली म्हटलं कोळंबी मसाला वगैरे करण्यापेक्षा कोळंबी फ्राय कर, पण कोळंबी फ्राय करायला कढई ठेवलेली आहे. कोळंबी फ्रायची रेसिपीसुद्धा लवकरच आपल्या चॅनलवरती येईल. संध्याकाळचे चार वाजलेले आहेत आणि दुपारी जेव्हा आम्हाला चपात्या बनवल्या त्या चपात्याबरोबरच दीदीलासुद्धा एक्स्ट्रा चपात्या बनवून ठेवलेल्या आहेत. आता बनवणार आहे डाळ कांदा, त्याच्यासाठी तवा ठेवलेला आहे. हे बघा, सगळीकडे अजून किचन कट्ट्यावरती जसा तसा पसारा पडलेला आहे, काही अजून आवरलेलं नाहीये. दोन अडीच महिने आली दीदीची आणि आमची भेट नाहीये म्हणून आली होती, आणि शिवाय तिचा वाढदिवस पण होता. दोन्ही होईल म्हटली, भेटायचं पण होईल, वाढदिवस पण होईल. आली चार दिवस अगदी घरात मस्त सगळ्यांची मजा होती, आणि मेन म्हणजे शर्विलची जास्त मजा होती. त्याला गाडी मिळाली, खेळायला दीदी होती. आता जरा नर्वस झालेला आहे तो.
बघा आमची आता दीदी चाललेली आहे. मी पण चालले पप्पांसोबत.
शरू, अरे थांब थांब ना, पण कुठं तू गेली नाही?
किती किती माझ्या अंगात ताकद आहे.
होय, तुझ्या अंगात खूपच ताकद आहे.
जाऊ दे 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 उई! जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
दीदी आल्यानंतर चार दिवस कसे गेले तेच समजलं नाही. घरात तीन मुलांची मजा मस्ती, अगदी दंगा गोंधळ असायचा. तर आत्ता गेलेली आहे दीदी. तर चला हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते. परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत.